ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत त्रिमूर्ती दत्तात्रेयांच्या कथा. आज आपण विश्वरूपी दत्त महाराजांची सेव्य भक्ती करून दत्तपदी लीन झालेल्या विष्णुदत्त शर्मा आणि त्यांची पत्नी सुशीला यांची कथा ऐकणार आहोत. ही कथा आपण दोन भागात ऐकणार आहोत. पहिल्या भागात त्यांच्यावर दत्तकृपा कशी झाली आणि दुसऱ्या भागात त्यांनी केलेल्या लोकसेवेच्या काही ठळक 2-3 कथा आपण ऐकूया. भाग पहिला. सह्याद्रीजवळ मातापुरात एक विष्णुदत्त शर्मा नावाचा कर्मशूर आणि पवित्र ब्राह्मण राहत होता. त्याची सुशीला नावाची पत्नी पतिव्रता होती. दोघेही श्रीदत्ताचे उपासक होते. त्यांच्या दारात एक पिंपळाचे झाड होते. त्या झाडावर एक ब्रह्मराक्षस राहत होता. रोज वैश्वदेव केल्यावर भूतबळी ब्राह्मण त्या झाडाखाली टाकायचा. ते भूत रोज तो घास खायचा. ते शुद्धान्न खाल्ल्यामुळे राक्षसाची वृत्ती शांत झाली. एक दिवस विष्णुदत्त जेव्हा भूतबळी टाकायला आला तेव्हा त्याच्यासमोर तो ब्रह्मराक्षस प्रगट झाला. त्याचे ते भयंकर रूप पाहून विष्णुदत्त घाबरला, थरथर कापायला लागला. ब्राह्मण भ्यालेला बघून भूताने शांत होऊन मंजू स्वरात त्याला आश्वासन दिले, घाबरू नकोस, मी तुला वरदान द्यायला आलो आहे. तू ठेवलेला घास मी रोज खातो. तुझे उपकार फेडण्यासाठी मी तुझ्यापुढे प्रगट झालो आहे. काय पाहिजे ते माग. ब्राह्मणाने विचार केला, काय मागावे, पण त्याला काही सुचेना. म्हणून तो घरात जाऊन पत्नीला विचारू लागला. तेव्हा ती म्हणाली, प्राणेश्वरा, नश्वर काही मागू नका, फक्त श्रीदत्तांची भेट मागा. श्रीदत्तांच्या भेटीसाठी योगीजनही तळमळतात. एकदा त्यांची भेट झाली की त्यापुढे दुसरं काही मोठं नाही. एकदा दत्तांची भेट झाली की सर्व देव आपोआप भेट देतील आणि सर्व संपदा पाठी लागतील. ब्राह्मणाने बाहेर येऊन भूताला तसे सांगितले. भूत म्हणाले, त्यांचे नाव घेणेसुद्धा आम्हाला भयावह आहे, पण आता तुला वचन दिले आहे तर ते मी पूर्ण करीन. मी लांबून तुला दाखवीन, तू निश्चयाने त्यांचे पाय धर.
पुढे बऱ्याच काळानंतर एकदा एका मद्याच्या दुकानात एक उन्मत्त मद्यपी बसलेला भूताने ब्राह्मणाला दाखवला आणि सांगितले, जा, तोच तुझा देव आहे, त्याचे पाय धर. ब्राह्मण गेला. त्याने पाहिले, भूताने वर्णन केलेला तसा तो उन्मत्त मद्यपी तिथे बसला होता. त्याच्या सगळ्या अंगाला दुर्गंधी येत होती. अंगभर माशा गोंगावत होत्या. त्याला पाहून ब्राह्मणाला वाटले, हा कसा अवधूत असेल? तो आधीच जातीचा भूत, त्याला काय ठाऊक कोण दत्त ते. मी जर ह्या दारुड्याचे पाय धरले तर लोक मला हसतील. त्याच्या मनात असा विकल्प आला आणि दत्तप्रभू गुप्त झाले. ब्राह्मणाला वाईट वाटले. राक्षसाचे वचन खरे होते हे त्याला समजले. घरी आल्यावर भूताने त्याला धिक्कारले. माझ्या वचनावर तुझा विश्वास नाही तरी अजून एकदा तुला तुझा देव दाखवीन. पुन्हा काही काळ गेल्यानंतर ब्राह्मणाला हाक मारून स्मशानामध्ये त्याने दत्त दाखवला, जो अंगावर धूळ माखून बरोबर कुत्रे घेऊन बसला होता. तोच दत्त आहे असे सांगितले. खरे तर त्याला जाणण्याची भूतांची कुठली आली आहे शक्ती, पण मी पूर्वजन्मी त्याचा भक्त होतो. त्यावेळी उन्मत्तपणे ब्राह्मणांचा अपमान केल्यामुळे मला हा जन्म आला आहे, पण ती स्मृती अजून मला आहे. मग विष्णुदत्त स्मशानात गेला तर दत्त हाडे घेऊन त्याला मारायला धावले. त्यामुळे मरणाच्या भीतीने ब्राह्मण तिथून पळाला. पुन्हा भूताने त्याची निर्भत्सना केली. ह्या मिथ्या देहाला भुलून देवाला का सोडून the less? तरी ठीक आहे, अजून एकदा तुला त्याची भेट घडवीन. तेव्हा पण जर तू नाही दर्शन घेतलेस तर तुझे नशीब. पुन्हा एकदा स्मशानात मेलेल्या गाढवाचे मांस तोडून कुत्र्या कावळ्याला वाटून देणारा तो तुझा देव आहे असे भूताने सांगितले. पत्नी म्हणाली, घाबरू नका, धीराने त्यांचे पाय धरा. त्यावेळी भूत म्हणाले, जर योगेश्वर वर माग म्हणाले तर अमावस्येच्या श्राद्धाचे आमंत्रण त्यांना द्यावे, फक्त एवढेच माग, बाकी काही बोलू नकोस. बरं म्हणून विप्र स्मशानी आला. त्याने मोठ्या धीराने आणि श्रद्धेने प्रभूंचे पाय धरले.
दत्ताने कितीही मारले तरी त्याने ते पाय सोडले नाहीत. तेव्हा दत्त महाराज म्हणाले, तुला काय पाहिजे आहे? तेव्हा विप्र म्हणाला, श्राद्धाच्या अमावस्येच्या दिवशी जेवणाचे आमंत्रण द्यायला आलो आहे. त्यावर दत्त महाराज म्हणाले, मी धर्माधर्मवर्जित भ्रष्ट असा वेडा आहे, तू तर एक ब्राह्मण. त्यावर ब्राह्मण म्हणाला, देवा, तू परमात्मा, तुला कुठला आहे धर्म आणि अधर्म? तू तर सर्वांच्या पलीकडे असलेला परमपिता आहेस. तेव्हा संतुष्ट होऊन दत्त महाराज आपलं निजरूप दाखवून ब्राह्मणाला म्हणाले, ठीक आहे. त्याचवेळी त्यांचे कुत्रे या मूर्तिमंत श्रुती झाल्या, तर कावळे ही शास्त्रे झाली आणि स्मशान योगभूमी बनले. दत्त महाराज म्हणाले, जा, दुपारी स्नान करून मी येईन, पण पंक्तियोग्य ब्राह्मण असतील तरच मी भोजन करीन. ब्राह्मण नमस्कार करून घरी आला. राक्षसाला सर्व वृत्तांत सांगितला आणि विचारले, आता त्यांच्या पंक्तियोग्य ब्राह्मण कुठून आणू? भूत म्हणाले, अग्नी आणि सूर्य हे त्यांचे पंक्तियोग्य ब्राह्मण आहेत. जा, तुझे काम झाले, माझे मात्र स्मरण असू दे. ब्राह्मणाने घरी येऊन पत्नीला सांगितले. तिने अत्यंत आनंदाने श्राद्धाचा सगळा स्वयंपाक केला. दुपारी माध्यान्हीला दत्त महाराज विष्णू दत्तांच्या घरी प्रगटले. त्यांचे ते अद्भुत स्वरूप पाहून विप्र विस्मित झाला. त्यांना बसायला आसन दिले. तेव्हा दत्त महाराज म्हणाले, पंक्तियोग्य ब्राह्मण आलेले दिसत नाही. त्यावर ब्राह्मण पत्नी म्हणाली, क्षणभर थांबावे, आत्ता येतीलच. तिने बाहेर जाऊन सूर्याला आवाहन केले, हे सर्वात्मन देवा कश्यप नंदना, तू सर्व प्राणीमात्रांची चेतना आहेस, ब्राह्मणांचे दैवत आहेस, तरी श्राद्धाचे हे आमंत्रण स्वीकार आणि त्वरित ये, अत्रिसूत तुझी वाट पाहत आहेत. अशी प्रार्थना ऐकून विप्ररूप घेऊन सूर्य आला. मग सुशीलेने अग्निशाळेत येऊन अग्नीची प्रार्थना केली. हे अग्ने, तू गृहपती आहेस, तूच या घराची लाज राख आणि ब्राह्मण रूप घेऊन श्राद्धाचे आमंत्रण स्वीकार. आज योगीराज तुझी वाट पाहत आहेत.
तेव्हा अग्नीही विप्ररूप घेऊन आला. संकल्पादी करून यथाविधी श्राद्ध झाले. तिन्ही देव तृप्त झाले. ब्राह्मणाचे पितर सद्गतीला गेले. ब्राह्मणाने 108 नावांनी दत्तमहाराजांचे स्तवन केले. प्रेमाने त्यांना वंदन केले आणि मोठ्या मनोभावे प्रार्थना केली, हे देवा, माझे मन निर्विकल्प होईल असा मला आशीर्वाद द्या. देवा, तुमचे रूप पाहून आमचे डोळे धन्य झाले. माझे कुळ कृतार्थ झाले. राक्षसाच्या वचनामुळे मला हे चरण सापडले. ब्राह्मणाच्या स्तुतीने दत्तमहाराज प्रसन्न झाले. त्यांनी ब्राह्मणाला त्या राक्षसाला आपले उच्चिष्ट द्यायला सांगितले. ते म्हणाले, तो माझा भक्तच आहे. ह्या उच्चिष्टाने त्याला सद्गती मिळेल. माझी दुर्लभ अशी भक्ती तुला लाभली. तू पत्नीसहित इहपर भोगून अंती सायुज्य निर्वाण घेशील, असा आशीर्वाद त्यांनी ब्राह्मण पतीपत्नीला दिला. तसेच परोपकारासाठी काही विद्याही दिल्या. सूर्याने इच्छा होईल तिकडे घेऊन जाणारे विमान दिले आणि अग्नीने भाग्यसंपदा दिली. विष्णुदत्तांनी ह्या सर्व वरदानांचा वापर स्वतःसाठी न करता लोककल्याणासाठी केला. कसा, तो आपण आता पुढच्या भागात ऐकूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.